ती म्हणाली, "मी जात आहे." नितेशने दुसरीकडे पाहत तोंड फिरवले. अबोली चार पावलं पुढे चालली आणि थांबली आणि पाठीमागे न पाहता म्हणाली, "जर मला एकदा गमावलं तर पुन्हा मी कधीही सापडणार नाही." नितेशने उपेक्षित दृष्टीने तिच्याकडे पाहिलं. उठला आणि शांतपणे दुसऱ्या खोलीत निघून गेला. आता अबोली मात्र थांबली नाही. तिने बॅग उचलली, मोठ्या जड पावलाने घर सोडले आणि चालत निघून गेली. दोघांच्या लग्नाला 3 वर्षं झाली होती. या 3 वर्षात ना भांडण झाले ना एकमेकांबद्दल तक्रार. सगळं काही व्यवस्थित चालू होतं. पण अचानक सगळं संपलं. संसाराला लागलेली झळ इतकी मोठी होती की दोघांचं जगणं उद्ध्वस्त झालं. 3 वर्षांपूर्वी त्यांची पहिली भेट एका रात्री रेल्वे स्टेशनवर झाली होती. भयंकर थंडी पडली होती आणि अबोली एका बाकड्यावर एकटीच गारठून बसली होती. नितेशची नजर तिच्याकडे पडली. तिच्या कापऱ्या हाताने आणि उदास चेहऱ्याने त्याचं मन हेलावलं. तो नकळत तिच्याजवळ गेला आणि म्हणाला, "तुम्ही इथे एकट्या किती वेळ झाला बसलात? तुम्हाला पाहतोय, कितीतरी गाड्या निघून गेल्या, पण तुम्ही अजून इथेच आहात. एवढ्या कडाक्याच्या थंडीत तुमच्याकडे ना शाल आहे ना स्वेटर. तुम्हाला काही मदत हवी आहे का?" अबोलीने थंड स्वरात उत्तर दिलं, "नको." पण नितेश थांबला नाही. तो म्हणाला, "तुम्ही थंडीने गारठत आहात. माझा कोट घ्या, मी घरी गेल्यावर दुसरा घेईल." अबोली कापऱ्या आवाजात काहीच बोलली नाही. तिची अवस्था पाहून नितेश म्हणाला, "तिकीट काढायला पैसे नसतील तर मी देतो. काही लाजायचं कारण नाही." ती मात्र गप्पच होती. नितेशची काळजी खरी की दिखावा हे तिला समजत नव्हतं. काही वेळाने नितेश उठून निघाला तेव्हा अबोलीने मागून आवाज दिला, "मला नोकरी हवी आहे. काम आणि राहायला जागा मिळेल का?" नितेशने क्षणभर तिला पाहिले आणि ओळखले की ही घर सोडून पळालेली आहे. तिची मजबुरी तिच्या डोळ्यांत स्पष्ट दिसत होती. त्यामुळे त्याने तिला आपल्यासोबत नेलं. तिला शंका होती, पण नितेशने तिला जवळच्या भागात भाड्याचं घर मिळवून दिलं. शिवाय एका कपड्याच्या शोरूममध्ये कामाला लावलं. तिचं आयुष्य थोडं स्थिरावलं आणि नितेशवर तिचा विश्वास बसू लागला. तरीही नितेशच्या मनात सतत एकच प्रश्न घोळत होता, "तू घर का सोडलंस? तुला कसला त्रास होता?" पण अबोली गुपचूप राहायची. तिच्या उदास डोळ्यांमध्ये तिच्या वेदना लपलेल्या होत्या.
ज्यांनी नितेशचं मन भारावून टाकलं होतं. नकळत नितेश तिच्या प्रेमात पडला होता. एक दिवस नितेशने अबोलीला प्रपोज केलं. तो म्हणाला, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. तू माझी अर्धांगिनी होशील का? अबोली शांतपणे म्हणाली, मी तुझ्याशी लग्न करू शकते, पण एका अटीवर. तू कधीही माझ्या भूतकाळाबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करणार नाहीस. नितेशने तिची अट मान्य केली आणि मग दोघांचे लग्न झालं. लग्नात नितेशच्या कुटुंबातील सगळे होते, पण अबोलीच्या कुटुंबातील कोणीही नव्हतं. संसाराची गाडी सुरळीत चालत होती. नितेश कामावर होता, तर अबोलीने नोकरी सोडून संसाराची जबाबदारी घेतली होती. दोघांचं आयुष्य सुखात चाललं होतं, पण म्हणतात ना, सुखाचा काळ फार काळ टिकत नाही. नितेशच्या मनात अबोलीच्या भूतकाळाबद्दल जाणून घेण्याची इच्छा अधूनमधून येतच राहिली. पण तो तिची अट पाळत गप्प राहायचा. 3 वर्षांनंतर एकदा दोघं बाजारात खरेदी करत असताना एक अनोळखी तरुण तिच्याजवळ आला. त्याने नितेशला बाजूला नेलं आणि विचारलं, साहेब, तुमच्यासोबत असलेली ही मुलगी तुमची कोण लागते? नितेश म्हणाला, ती माझी बायको आहे. हे ऐकून तो तरुण गप्प झाला, पण त्याच्या चेहऱ्यावरची शांतता काहीतरी वेगळं सांगत होती. नितेशच्या मनात शंकेचं पिल्लू वळवळायला लागलं. तो म्हणाला, तुला तिच्याबद्दल काही माहिती आहे का? स्पष्ट सांग. तरुण म्हणाला, साहेब, सांगितलं तर तुम्हाला वाईट वाटेल. नितेश ठामपणे म्हणाला, मी वाईट मानणार नाही. तुझ्यावर विश्वास आहे. तू स्पष्ट बोल. तेव्हा तो म्हणाला, ती आमच्या गावात मामाच्या घरी राहत होती. तिच्यावर वाईट शिक्के बसले आहेत. गावातील अनेक मुलांशी तिचे संबंध होते आणि तिच्या मामा बरोबरही. नितेश ऐकतच राहिला. काही क्षणात तो तरुण तेथून निघून गेला, पण नितेशच्या मनात विष कालवलं. घरी परतल्यावर नितेश शांत राहिला नाही. रागाने अबोलीवर हात उगारला. तो म्हणाला, आज मला तुझा भूतकाळ कळाला आहे. खूप घाणेरडा आहे. म्हणूनच तुला तो लपवायचा होता, नाही का? अबोली स्तब्ध झाली. ती म्हणाली, तुम्हाला कोणी सांगितलं ते मला सांगा. नितेश म्हणाला, तुझं आयुष्य गावात घाणेरड्या पद्धतीनं गेलंय असं समजलं. अबोलीने डोळ्यात अश्रू आणून विचारलं, माझ्यावरचा विश्वास उडाला का? माझ्या अटीचा आता काही महत्त्व नाही. रागाने तावून निघालेला नितेश म्हणाला, चुलीत घाल तुझी ती अट. तू कुलक्षणी आहेस. माझी बुद्धी भ्रष्ट झाली होती म्हणूनच तुझ्यासारख्या बाईशी लग्न केलं. अबोलीने डोळ्यातलं पाणी पुसलं. तिने बॅग काढली, कपडे भरले आणि दोन साड्या घेत म्हणाली, या दोन साड्याशिवाय मी तुमचं काहीही घेऊन जात नाही. कदाचित आपली सोबत एवढीच होती, पण आता हे समजलं की तुमच्या मनात माझ्यासाठी जागा नाही. मी जात आहे. ती दरवाजाजवळ गेली, थांबली आणि मागे न पाहता म्हणाली, मला एकदा गमावलं तर मी पुन्हा भेटणार नाही. नितेशने तोंड दुसरीकडे वळवलं आणि अबोली निघून गेली. नितेश तिला उपेक्षित नजरेने पाहून दुसऱ्या खोलीत निघून गेला. म्हणतात ना, घृणा आणि राग माणसाची बुद्धी भ्रष्ट करतो. चांगलं वाईट याचा विवेक हरवून बसतो. अबोली घर सोडून गेल्यानंतर नितेश शांत झाला. तेव्हा त्याला जाणवले की त्याने किती मोठी चूक केली आहे. एका अनोळखी माणसाच्या सांगण्यावरून विश्वास ठेवून त्याने आपल्या पत्नीचा अपमान केला. तिच्यावर अन्याय केला. तो स्वतःशीच म्हणाला, असं कसं केलं मी? न सांगता तिला जाऊ दिलं. तिच्यावरचा विश्वासच हरवला. पश्चातापाने ग्रासलेला नितेश अबोलीचा नंबर लावतो, पण फोन घरातच वाजतो. तिने आपला फोन सोबत नेलाच नव्हता. रात्रभर नितेश अक्षरशः जागाच होता. या कुशीवरून त्या कुशीवर तो फक्त विचार करत होता. पश्चात्ताप त्याच्या मनाला पोखरत होता. चूक माझी होती आणि शिक्षा तिला दिली. सकाळ होताच नितेशने त्या गावचा रस्ता धरला, जिथे त्या मुलाने अबोलीबद्दल सांगितलं होतं. गावी पोहोचल्यावर त्याला जाणवलं की गाव खूपच छोटं आहे. जेमतेम 100 घरे. नितेश रस्त्यावरून चालत असताना योगायोगाने त्याला एक वृद्ध महिला भेटली. ती अबोलीच्या मामाची शेजारीण होती. नितेशने तिला अबोलीबद्दल विचारलं आणि त्या महिलेने जे काही सांगितलं ते ऐकून नितेश सुन्न झाला. ती म्हणाली, अबोली 10 वर्षांची होती तेव्हा तिच्या आईवडिलांचा मृत्यू झाला. लहान वयातच ती अनाथ झाली. तिची आजी तिला सांभाळत होती. पण जेव्हा ती 15 वर्षांची झाली तेव्हा आजीचंही निधन झालं. त्यानंतर ती आपल्या आत्याकडे गेली. पण तिची आत्या तिला खूप त्रास द्यायची. ती एका चाळीशीच्या माणसाशी तिचं लग्न लावून देणार होती. अबोलीने विरोध केला आणि शेवटी पळून मामाकडे आली. पण तिचा मामा दारुडा होता. तोही तिला त्रास देऊ लागला. शेवटी तिने मामाचं घरही सोडलं. नितेशच्या डोळ्यात पाणी तरळलं. त्याने विचारलं, पण काकू, गावातल्या एका मुलाने सांगितलं होतं की अबोलीचं चारित्र्य खराब आहे. ती गावातल्या मुलाशी संबंध ठेवायची. हे ऐकताच ती रागाने म्हणाली, जरा त्याचं नाव सांगतोस का? नितेश म्हणाला, नाव माहीत नाही, पण तो उंच होता आणि पिवळे दात होते. महिला चटकन म्हणाली, अगदी तसाच दिसतो का? तो तर भास्करच असेल. नालायक पोरगा.
आहे तो. पुढे म्हणाली, भास्कर रोज अबोलीला छळायचा. एकदा अबोलीने त्याला गल्लीभर लोकांसमोर थोबाडीत मारलं होतं. त्याचा बदला घेण्यासाठीच तो तिच्या चारित्र्याला डाग लावण्याचा प्रयत्न करत आहे. ती महिला ठामपणे म्हणाली, अबोली तर हिरा आहे. धुतल्या तांदळासारखी पवित्र. तिच्या आयुष्याने फक्त तिला दुःख दिलं आहे आणि जिथे जिथे आधार मिळेल असं वाटलं तिथे तिथे लोक फक्त तिचा फायदा घेतात. पण ती कधीही वाईट मार्गाला गेली नाही. देवच जणू तिच्यावर रुसला आहे. बिचारी अनाथ मुलगी माहीत नाही आता कुठे असेल. हे ऐकून नितेशच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला जाणवलं की त्याने खूप मोठी चूक केली होती. तो गुपचूप परत निघाला, पण त्याच्या पावलांमध्ये जीव नव्हता. त्याच्या हृदयाच्या एका कोपऱ्यात दुःख चांगलंच घर करून बसलं होतं. त्या गरीब आणि लाचार मुलीला आश्रय दिला होता, मनामध्ये तिला जागा दिली होती आणि आज तो तिच्या विश्वास उलट तिच्याशी एवढा कठोर कसा बनला? एका अनोळखी माणसाच्या बोलण्यावर विश्वास ठेवून बायकोवर विश्वास न करणे ही खूप मोठी चूक होती. माझ्या कर्मावर असं रागवून तिला घर सोडायला लावलं. नितेशला हे पटलं की त्याने मनाच्या आवाजाला नाही तर दुसऱ्याच्या बोलण्याला प्रमाण मानलं होतं. त्याच्या मनाने त्याला पश्चातापाच्या अशा गडद सावल्यांमध्ये अडकवलेलं होतं की चालता चालता पाय कासावीस होऊन पडले. नितेश घरी परत आला, पण आता त्याच्या आयुष्यात अबोली नव्हती. ती रोज संध्याकाळी डोळे लावून त्याची वाट बघत होती. तिच्या सहवासाने त्याला त्या क्षणाची गोड, दुःख आणि आनंदाची समज दिली होती. आता तो एकटा होता. त्याची प्रिय जीवनसाथी दूर गेली होती. नितेश तिचा शोध घेण्यासाठी जीवापाड प्रयत्न करत होता. एकटा होऊन कसा जगू शकतो मी? त्याचं मन तिच्यामागे धावत होतं. अनेक दिवस निघून गेले, परंतु अबोली त्याला कुठेच सापडली नाही. नंतर एके दिवशी अचानक त्याच्या फोनची रिंग वाजली. नितेशने फोन उचलला आणि फोनवर अबोलीचा आवाज ऐकून तो वेडा झाला. अबोली म्हणाली, मी अबोली बोलत आहे. त्याला तिचा आवाज ऐकून काहीच समजत नव्हतं. त्याने तिला विचारलं, तू कुठं आहे? प्लीज परत ये. मला खूप लाज वाटत आहे. अबोलीचा आवाज दुःखाने भरलेला होता. पुन्हा येण्याची वेळ गेली आहे. ती म्हणाली, जे काही सांगत आहे ते ऐका. त्या दिवशी मी घर सोडून गेली त्या दिवशी मला समजलं की मी आई होणार आहे. पण माझं नशीब खूपच वाईट आहे. आनंद माझ्याजवळ थांबत नाही.
जगण्याची इच्छा तर 100% हरवली होती, पण पोटात वाढत असलेल्या आपल्या बाळासाठी मी जगत आहे. आयुष्यात कधीच सुख मिळालं नाही. प्रेमाच्या एका क्षणासाठी मी तडफडत होते. तुम्ही भेटलात तेव्हा असं वाटलं की सुखाची लाट आली आहे. तुमच्याबरोबर घालवलेले ते 3 वर्ष माझ्यासाठी स्वर्गापेक्षा कमी नव्हते. नितेश वेदनेने दुःखात म्हणाला, मला माफ कर. मला समजलं आहे तू पवित्र आहेस. आपण एकत्र जगूया, एकत्र मरूया. आता तुला कधीच स्वतःपासून दूर करणार नाही. तू कुठे आहेस मला सांग. येतोय तुला घ्यायला. अबोली हलक्या हसणाऱ्या स्वरात म्हणाली, आता तुमची साथ देण्याचं वचन देऊ शकत नाही. आयुष्यातल्या या परीक्षा संपत नाहीत. डॉक्टर म्हणत आहेत की डिलिव्हरी खूपच क्रिटिकल आहे. आई आणि बाळ दोघांच्याही जीवाला धोका आहे. नितेश म्हणाला, तुला काहीही होणार नाही, मी येतोय. अबोली मनाला आली, मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. एका साधनाताई सेंटरमध्ये काम करून दिवस काढत होते. आता सर्व पैसे संपले आहेत. उद्या माझी डिलिव्हरी आहे. तुमच्यापासून 500 किलोमीटर दूर आहे. जर मी राहिले नाही तर कृपया आपल्या बाळाची काळजी घ्या. आणि मग अबोलीने तिचा पत्ता सांगून फोन कट केला. नितेशने भाड्याची गाडी घेतली आणि 8 तासाच्या प्रवासानंतर तो त्या हॉस्पिटलमध्ये पोहोचला, ज्या हॉस्पिटलमध्ये अबोली ॲडमिट होती. नितेशच्या मनात एकच विचार होता, तिला शोधणे आणि तिला वाचवणे. जेव्हा तो तिच्या वॉर्डामध्ये गेला, ते दृश्य पाहून त्याचं हृदय चुकचुकल्यासारखं झालं. अबोली बेडवर पडून कोरड्या नजरेने छताकडे निहाळत होती. तिचा चेहरा बारीक झाला होता आणि तिच्या हसऱ्या स्वभावाचे एकही लक्षण दिसत नव्हते. नितेशला पाहून ती हळूच उठून बसली. त्या क्षणातच ती बसल्या बसल्या त्याच्या छातीशी कवटाळून रडू लागली. नितेश तिला शांतपणे म्हणाला, आता काळजी करू नकोस, मी आलो आहे. सगळं व्यवस्थित होईल. तिच्या गडगडणाऱ्या आवाजात हुंदके होते. ती म्हणाली, तुमच्या मिठीत राहू द्या. माहीत नाही, कदाचित पुन्हा तुमच्या मिठीत राहू शकेल की नाही. नितेश तिला धीर देत म्हणाला, तू असं बोलू नकोस. असं बोलू लागलीस तर आपण हरून जाऊ. अबोली शांत झाली, पण तिच्या डोळ्यात असंख्य विचार भरलेले होते. जेव्हा तिला ऑपरेशन थिएटरमध्ये नेले जात होते, तेव्हा नितेश हातात हात घेऊन म्हणाला, मला फक्त तू हवी आहेस, बाळ नको. तू राहिलीस तर आपल्याला अजून मूल होतील, पण तुला काहीही झालं नाही पाहिजे. जेव्हा जोडीदाराची सोबत असते तेव्हा हिंमत दुप्पट होऊन जाते, असं खरंच म्हणतात. नितेशच्या शब्दाने अबोलीची जगण्याची इच्छा जणू नव्याने जिवंत झाली होती. डॉक्टरांनीही चकित झाले होते, कारण जी डिलिव्हरी क्रिटिकल होती ती ऑपरेशन न करता नॉर्मल झाली.
डिलिव्हरी झाल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं, आई आणि बाळ दोघेही सुरक्षित आहेत. नितेशच्या चेहऱ्यावर आनंद मावत नव्हता. तो धावतच अबोलीजवळ गेला. अबोलीच्या डोक्यावर मायेने हात फिरवत म्हणाला, आजपासून आपल्या जीवनाची एक नवीन सुरुवात आहे. आता कोणतंही दुःख नाही, फक्त सुख आणि सुख. तुला एवढा आनंदी ठेवीन की लहानपणी भोगलेल्या सगळ्या दुःखांना तू विसरून जाशील. अबोलीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, पण ते अश्रू आनंदाश्रू होते. त्या अश्रूंमध्ये अनेक अश्रूंची गाठ उलगडली होती, कारण त्याच्या प्रेमाने आणि साथीने तिच्या सर्व परीक्षा संपल्या होत्या. नितेश आणि अबोलीचा संसार आता फुलत होता आणि प्रेमाच्या प्रत्येक पावलावर त्यांना नवीन जीवनसाथी मिळालेली गोडी अनमोल होती. आता ते दोघे त्यांच्या चिमुकल्या नवीन जीवासह आनंदाने राहू लागले. खऱ्या अर्थाने त्यांच्या आयुष्याची नवीन सुरुवात झाली होती. तर मग तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.